माझे गुरु मला मिळाले तीन वर्षापूर्वी आणि मला असं वाटतं, काश माझी गुरु मला ल- माझ्या लहानपणी मिळाली असती, कारण तीन वर्षामध्येच माझी लाईफ इतकी इव्हॉल्व झाली हर एरिया ऑफ लाय लाईफ. तर जे लहानपणी मिळालं असतं किती बरं झालं असतं ना. तेव्हा मी विचार केला, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर मी विचार केला, तर <clears throat> मी एक काम करू शकते, मी कोणाच्या तरी बालपणात नक्कीच जाऊ शकते. म्हणजेच मी घेऊन आली आहे Summer camp. आता मुलांना शाळेची सुट्टी पडली असेल आणि त्याच्यासाठी मी Summer camp घेऊन आली आहे. तर या समर कॅम्पमध्ये एक इम्पॉर्टंट गोष्ट होणार आहे, महत्त्वाची गोष्ट होणार आहे, ती म्हणजे प्रत्येक आईबाबांना वाटतं की त्यांचं बाळ खूप मस्ती करतं, त्याचं अभ्यासात लक्ष राहावं, ते फोन जास्त यूज करतं. आणि तर या समर कॅम्पमध्ये होणार, तुमच्या मुलांना मिळणार, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढणार आणि त्यांचा कॉन्फिडन्स लेवल वाढणार. आणि जे आजकाल जे डिप्रेशनचा फॅड झाला आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण डिप्रेशन एवढं क्विकली बोलतात, तर या लहान वयात जसं आपण बाळाला मातीचा गोळा असतो तर जसं वळवाल तसं वळ वळतं. तर ह्या लहान वयापासूनच काही गोष्टी त्यांच्या आयुष्यात ते मानसिकदृष्ट्या आपण त्यांना सक्षम केलं छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजने, तर ते आयुष्यात कोणत्याही प परिस्थितीला पॉवरफुली शक्ती पॉवरफुली साम सामोरे जाऊ शकता. तर प्रत्येक लहान मुलांनी वय वर्ष आठ ते पंधरा या वयोगटातील मुलांनी झूमवर वीस एप्रिल, एकवीस एप्रिल चार ते सात वाजता संध्याकाळी झूमवर मी घेऊन आली आहे Summer camp. तर घाई करा आणि बुक करा. त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा माझ्या मॅनेजरला double nine six nine zero three six double one सिक्सवर. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि रजिस्ट्रेशन करा. आणि दुसरी एक गोष्ट घेऊन गेले, आता मुलं तर सॉर्ट सॉर्ट झाली, तर आता आई बाबांसाठी मी घेऊन आली आहे एक मुलाकात खुद के साथ. एक मुलाकात खुद के साथ याच्यामुळे काय होईल, आई बाबांचं money area, career area, relationship area, self energy आणि मनी एनर्जी इम्प्रूव्ह होईल, त्याच्यासोबत कॉन्फिडन्स लेवल वाढेल. हे सगळं मिळेल तुम्हाला एक मुलाकात खुद के साथमध्ये. त्याच्यामुळे काय होईल, इथे लहान मुलंही घरातली इव्हॉल्व होतात, इथले पॅरेंट्सही मानसिकदृष्ट्या इव्हॉल्व होत आहेत. तर त्याच्यामुळे <clears throat> जसं माझं आणि माझ्या बाबांचं नातं बेस्ट फ्रेंडचं नातं होतं, तर तसं तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं बेस्ट फ्रेंडचं होऊन तुम्ही योग्य तुमची <clears throat> योग्य दिशेने इव्हॉल्व व्हा. आणि जसे माझे गुरु मला बालपणी नाही मिळाले, पण मी तुमच्या लहान मुलांच्या बालपणीमध्ये जाऊन त्यांचं कॉन्सन्ट्रेशन, कॉन्फिडन्स लेवल नक्कीच वाढवू शकते, ते पण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, झूममध्ये. सो वाट कसली बघतायत? जर माझ्या मला असं वाटतं, जर मला अशी अपॉर्च्युनिटी मिळाली असती तर मी नक्कीच माझ्या फॅमिलीसह हे सेशन नक्कीच केलं असतं. सो घाई करा. आणि माझे गुरु नेहमी म्हणते की स्वतःच्या सेल्फ ग्रोथसाठी नेहमीच तुम्ही अ, पुढाकार घेतला पाहिजे. पैसे यूज करताना सेल्फ ग्रोथसाठी जेव्हा तुम्ही यूज करता, तिथे त्याला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून बघा आणि कारण ह्याची फळं तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. कारण तुम त्यामुळे तुमच्या मुलांचं लहानपणा मूळपणापासूनच अम, ते योग्य मानसिकदृष्ट्या, अ, आध्यात्मिक, भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग होत आहेत आणि कु- आ- त्यासाठी ते एकदम पॉवरफुल बनत आहेत. आयुष्यातली कुठलीही परिस्थिती ते आनंदाने आणि आत्मविश्वासाने अ, सामोरे जायला तयार होत आहेत. सो म Summer camp तुम्ही करतच असता, ते हे असं Summer camp नक्की करून बघा. त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा double nine six nine zero three six double one सिक्सवर आणि hurry up guys for summer camp and एक मुलाकात खुद के साथ. तर त्याला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.